एकीकडे सरकार व प्रशासन विकासाच्या गप्पा मारत असताना दुसरीकडे नाशिक शहराचाच एक भाग असलेल्या सातपूर परिसरातील मळे भागामध्ये कमी दाबाने पाणी पुरवठा होत असल्याने तेथील नागरिकांना समस्यांना सामोरे जावं लागत आहे. सातपूर गावातील मळे परिसरात एक ते दोन महिन्यांपासून पाणी पुरवठा विस्कळीत होत असल्याचे बघायला मिळाले आहे. सकाळी कमी दाबाने पाणी येणे ही बाब नित्याची झाली आहे. त्यामुळे लवकरात लवकर आमच्या समस्या सोडाव्या असं निवेदन भाजप पक्षाचे उपाध्यक्ष निलेश भंदुरे व ग्रामस्थांच्या वतीने सातपूर विभागीय अधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना भाजपा उपाध्यक्ष निलेश भंदुरे यांनी अधिक माहिती दिली. दरम्यान निवेदन देते प्रसंगी भाजपा उपाध्यक्ष निलेश भंदुरे, गणेश मोले, संदीप तिडके, मच्छिंद्र भंदुरे, गोरख काठे, भावेश निर्माण, प्रशांत वाघ, विनोद भंदुरे, विनोद तिडके, सुनील भंदुरे, ज्ञानेश्वर काठे, बबन भंदुरे, नकुल विधाते, किशोर भंदुरे, सोमनाथ काका भंदुरे, निलेश भंदुरे, नबी खान, संतोष भंदुरे, रोशन भंदुरे आदी पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या एक दीड महिन्यापासून सातपूरमध्ये जो मळे परिसर आहे या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची फार मोठी समस्या आहे. गेल्या दोन तीन दिवसापासून इथले नागरिक आणि शेतकरी यांनी मला संपर्क केला की भाऊ, इथे पाणी वेळेवर येत नाही, तीन तीन दिवस या ठिकाणी आम्हाला पिण्याच्या पाण्याचा खूप मोठा प्रश्न निर्माण होत आहे. त्या अनुषंगाने आम्ही आज सातपूर विभागाचे जे अधिकारी आहे त्यांची भेट घेतली व त्यांना निवेदन दिलं की साहेब, एक दीड महिन्यापासून हा प्रश्न मोठ्या प्रमाणात लोकांना सतावतोय. तर साहेबांनी आम्हाला ग्वाही दिली की उद्याच आम्ही पूर्ण मळे परिसरातील पिण्याच्या पाण्याचा सर्वे करतो, पुढे पाईपलाईन लिकेज आहे, पुढे घाण अडकलेलं आहे, हे सर्व बघतो. तरी मी सरांना एक गोष्ट सांगितली की सर, दोन हजार चौदाला जो नाशिक विकासाचा आराखडा आला त्यामध्ये सातपूर गाव हे येलोमध्ये गेलं आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक आता बांधकाम करतात, बिल्डर लोक. तर जुनी पाईपलाईन आहे ती एक दीड इंचाची आहे आणि हजारोच्या संख्येने इथे नागरिक वाढलेले आहे. म्हणून मी त्यांना ही पण विनंती केली की आपण पूर्ण जो साडेपाचशे एकरचा परिसर आहे सातपूरचा, याच्यामध्ये नवीन पाईपलाईन करावी मोठी, जेणेकरून भविष्यामध्ये ही घटना वारंवार होणार नाही आणि लोकांना याच्यापुढे पाण्याची समस्या उद्भवणार नाही. साहेबांनी मला आश्वासित केलं की उद्यापासून आम्ही पूर्ण टीम कामाला लागतो आणि लवकरात लवकर दोन तीन दिवसामध्ये हा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावतो.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.